करवीर क्षेत्री सर्व देवतांची प्राचीन स्थाने आहेत. करवीर तालुक्यातील Gokul Shirgaon गावामध्ये प्राचीन श्रीकृष्णाचे मंदिर आहे. या धार्मिक स्थळाचा प्रति गोकुळ म्हणून उल्लेख झाला आहे. आज आपण आलो आहोत Gokul Shirgaon येथील श्रीकृष्ण मंदिरामध्ये. या ठिकाणी भगवंताच्या बाललीला शिळा स्वरूपात आजही अस्तित्वात आहेत. श्रीकृष्णाचे प्राचीन मंदिर 10व्या शतकातील आहे. स्थानिक बेसाल्ट दगडामध्ये याची बांधणी झाली आहे. मंदिराचा परिसर भव्य आहे. मंदिरामध्ये श्रीकृष्णाची साधारण 2 फुटी उंचीची मूर्ती आहे व गोकुळेश्वराचे लिंगस्थान आहे. श्रीकृष्णाच्या मंदिरासमोर श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. या मंदिरात शिवलिंग आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये नंदी आहे. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस पाण्याचा स्रोत असून करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये यमुना नदी असा उल्लेख आढळून येतो. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस खडकावर श्रीकृष्णाचे पदचिन्ह आहेत. आपल्या सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल की मथुरेमध्ये जन्मलेला द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण कोल्हापुरात कधी आणि त्यांचा कोल्हापूरचा संबंध काय? तर याविषयी हरिवंश पुराण आणि करवीर महात्म्य या दोन ग्रंथात फार सुंदर उल्लेख मिळतात. करवीर महात्म्य उल्लेखाप्रमाणे भगवान श्रीकृष्ण 2 वेळेला कोल्हापुरात आले. एकदा बलरामासोबत कालयवन वधासाठी आणि दुसऱ्या वेळी आपल्या 16 सहस्त्र स्त्रियांच्या मानसिक पापाच्या परिवारासाठी. हरिवंशात मात्र भगवान एकदाच कोल्हापूरला आले, तेही कालयवन राक्षसाच्या वधावेळेला असा उल्लेख आहे. कालयवन अर्थात जरासंधाने बोलावलेला दुष्ट सेनापती. कंसाचा सासरा असलेला जरासंधाने श्रीकृष्णाचा सूड घेण्याच्या उद्देशाने 17 वेळाला मथुरावर आक्रमण केले. 17 वेळा तो पराजितही झाला, पण मथुरेचे अतोनात नुकसान झाले. 18व्या वेळी मात्र त्याने कालयवन नावाच्या दुष्ट दैत्याला पाचारण केले. हा दैत्य गांधार देशाच्या पलीकडून आला असा उल्लेख आहे. अशा कालयवनला रणामध्ये लढण्याचा दांडगा अनुभव होता. त्यामुळे सर्व मथुरावासी यांनी भगवंताला सांगितले की कालयवनाचे वैर तुमच्याशी आहे, मथुरेच्या बाकी जणांशी नाही, तेव्हा योग्य ते निर्णय करा.
भगवंतांनी युद्धाला आव्हान दिले आणि आपला रथ कालयवन याच्यासमोर येऊन उभा केला. कालयवन आला बघून भगवान रथातून उतरले आणि रणातून पळत सुटले असा उल्लेख आहे. यामुळेच भगवान श्रीकृष्णाला रणछोड असे नाव मिळाले. भगवंतांनी रण सोडलं खरं, पण त्यासाठी त्यांनी सह्याद्री पर्वताचा घनघोर करण्यामध्ये ओढले आणि त्याचा पाठलाग करत सध्याच्या विशाळगडच्या पाठीमागे असलेल्या मुचकुंद नावाच्या राजाच्या गुहेत शिरले. मुचकुंद राजाला वरदान होते की जो कोणी त्याची झोप मोडेल तो जळून भस्म होईल. भगवंत गुहेत आले, त्याने आपला शेला मुचकुंद राजावर पांघरला. कालयवनाने रागाने Krishna समजून मुचकुंदची झोपमोड केली आणि तो जळून भस्म झाला. करवीर महात्म्य. आपल्या कथेप्रमाणे इथे येताना भगवान श्रीकृष्णाने गायरूपी रंभेचा उद्धार केला. तो परिसर म्हणजे केकले आणि जाकले. तसंच कालयवनाबरोबर युद्ध करताना भगवंताने मारलेल्या उडीमुळे पर्नाळ पर्वत 2 योजन खाली आला असा उल्लेख आहे. पुढे करवीर महात्म्यातल्या कथेप्रमाणे भगवान श्रीकृष्णाच्या 16 सहस्त्र राण्यांच्या हातून काही मानसिक पाप घडले. त्याची निष्कृती करायला भगवान आपल्या परिवारासह करवीरात आले. इथे आल्यानंतर आज जयंती आणि गमतीचा संगम असलेला म्हणजे हुतात्मा पार्कच्या परिसरात त्यांनी वास्तव्य केले. इथे जणू प्रतिद्वारका तयार झाली. या द्वारकेला पाहून या द्वारकाधीशेला आणि भगवान शंकरांना एकत्र पाहून नारद मुनी आपला शाप विसरले. अशा ठिकाणी करवीर यात्रा करताना एकेवेळी माता देवकीने भगवान श्रीकृष्णाला विनंती केली, हे पुत्रा, तुझ्या बाललीलांचे कौतुक अवघ्या जगात गायलं जातं, पण तुझी जन्मदाती असूनही मला मात्र हे भाग्य नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने बालरूप धारण करून मातेला अगदी पुतनावतपासून ते गोवर्धन पर्वताच्या उद्धारापर्यंत सर्व बाललीला करून दाखवल्या. कथेनुसार श्रीकृष्ण कालयवनाचा वध करण्यासाठी दक्षिणेत आल्यावर माता देवकी आणि संपूर्ण परिवार ओढीने दक्षिणेला आले. सावळ्या परब्रह्माला बघून देवकीचा ऊर वात्सल्याने भरून आला. तिने जगदीश्वर श्रीकृष्णाला बाळरूपात कल्पून उचलून घेतलं आणि आपल्या छातीशी धरलं. तिथल्या तिथं पुराणातल्या उल्लेखानुसार हा प्रसंग करवीर घडला. म्हणून आजही गोव्यातील माशेल गावी एकमेव अशी देवकीने कडेवर घेतलेल्या बाळकृष्णाची एकमेव मूर्ती आहे. एकूणच या जगात व्यापक श्रीकृष्णाचे करवीराशी अर्थात कोल्हापूरबरोबर देखील अनोखे नाते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.